नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. समाज प्रबोधनकार इंदुरीकर महाराजांवर कोसळला आहे अतिशय मोठा दुःखाचा डोंगर. इंदुरीकर महाराजांना झालेला आहे अतिशय मोठा गंभीर आजार. इंदुरीकर महाराज कोणत्या गंभीर आजाराशी लढा देत आहेत हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. इंदुरीकर महाराजांना कोणता गंभीर आजार झालेला आहे ज्याबद्दल ते त्यांच्या कीर्तनामध्ये कधीच काहीच बोललेले नाहीत. इंदुरीकर महाराजांची कीर्तनं यापुढे सुद्धा चालूच राहतील का? अशी कोणती दुखापत इंदुरीकर महाराजांना आहे ज्याबद्दल त्यांनी कधीच कुठेच खुलासा केलेला नव्हता. समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज म्हणजेच निवृत्ती महाराज देशमुख यांना ओळखत नसेल असे संपूर्ण महाराष्ट्रात कुणीच नसेल. निवृत्ती महाराज देशमुख आपल्या विनोदी शैलीतून प्रबोधन करतात हे तुम्हा सगळ्यांनाच परिचयाचे असतील, म्हणजे सगळेच जण त्यांना ओळखतात. त्यांना एक गंभीर आजार आहे याबद्दल त्यांनी एका ठिकाणी नाशिक येथे त्यांनी जे कीर्तन केलं होतं त्या कीर्तनामध्ये त्यांनी त्यांना झालेला आजार म्हणजेच जो त्रास आहे त्याबद्दल खुलासा केलेला आहे, जे ऐकून सगळ्यांच्याच मनाला अतिशय दुःख झालेलं आहे. आधी जाणून घेऊ इंदुरीकर महाराजांबद्दल थोडक्यात. इंदुरीकर महाराज हे इंदुरी या गावाचे मूळ रहिवासी आहेत, त्यामुळे त्यांचं नाव इंदुरीकर पडलं, त्यावरूनच त्यांना इंदुरीकर महाराज म्हटले गेले. आता मागेच एक दीड महिन्यांपूर्वी त्यांच्या मुलीचा ज्ञानेश्वरी ताईचा साखरपुडा समारंभ अगदी थाटामध्ये पार पडला होता. त्याच्यावर लोकांनी अनेक नकारात्मक टीका महाराजांवर केलेल्या होत्या. केवळ महाराजांवरच नाही तर महाराजांच्या मुलीवर आणि तिच्या कपड्यांवर सुद्धा लोकांनी टीका केलेल्या होत्या. म्हणजे तिने घातलेले कपडे कसे आहेत यावर सुद्धा लोक कमेंट करायला मागे हटले नव्हते. यामुळे महाराजांना खूप जास्त दुःख झालेलं होतं. महाराज म्हटले होते की लोक आजपर्यंत मला बोलत होते त्याचा मला राग येत नव्हता, मी लोकांना उत्तर द्यायला समर्थ आहे, परंतु लोक आता पार माझ्या घरादारापर्यंत आणि माझ्या परिवारापर्यंत गेले. आता कीर्तन करण्यात मजा नाही, मलाच माझी लाज वाटली पाहिजे आणि मीच स्वतः थांबवून घेतलं पाहिजे. मी एवढी तीस वर्ष लोकांची सेवा केली तरीसुद्धा लोकांनी माझ्या परिवाराला सोडलं नाही, त्यांच्यावर सुद्धा लोक अगदी खालच्या पातळीला जाऊन बोलले, जे आता मला सहन होत नाही, असं महाराज दुःखी होऊन कळवळीने बोलले होते. महाराजांनी आपल्या कीर्तनातून संदेश दिला होता की लग्न साधी करा तरी सुद्धा मुलं होतात, जास्त खर्च करू नका. पण त्यांनी मात्र अमाप खर्च साखरपुड्यासाठी केलेला होता, जो लोकांना आवडला नाही आणि लोकांनी उलट महाराजांवर व्हिडिओच्या माध्यमातून कमेंटच्या माध्यमातून टीका केल्या की तुम्ही इतरांना ज्ञान देतात की लग्न साधी केली तरी सुद्धा पोरं होतात, मग तुमच्या मुलीला पोरं झाली नसती का? तुम्ही का साखरपुडा साधा केला नाही? तुम्ही लाखोंचा खर्च का केला? लाखो पैसे का उधळले? लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण, दुसऱ्याला ज्ञान देतात आणि स्वतः मात्र त्या गोष्टींचं पालन करत नाहीत. अशा पद्धतीचं खूप नकारात्मक बोलणं महाराजांना ऐकावं लागलं होतं. त्यावर महाराजांनी उत्तर देखील दिलं होतं की मी जे काही बोललो ते फक्त सामान्य लोकांसाठीच होतं, मी प्रत्येकालाच बोललेलं नाही. ज्याची ऐपत असेल तो करू शकतो खर्च, परंतु घर विकून किंवा शेती विकून हौस करू नये एवढंच माझा बोलण्याचा अर्थ होता. तसेच महाराज फक्त कीर्तनातून जो पैसा कमवतात तो स्वतःसाठीच वापरत नाहीत, ते त्यामधून काही भाग अनाथ मुलांना सांभाळण्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी पैसा वापरतात. तसेच ते गोशाळा सुद्धा चालवतात. यासाठी लागणारा खर्च सुद्धा महाराज स्वतः करतात. त्यांनी त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यामध्ये एक लाखांचा निधी सुद्धा पूरग्रस्त लोकांसाठी दिला होता. एवढा मोठा मनाने आणि सढळ हाताने महाराज मदत करतात, तरी सुद्धा महाराजांना लोकांनी धारेवर धरलं होतं. महाराज त्यावेळी एवढंही बोलले होते की ही जी राजकारणी मंडळी आहेत, जी एका सभेसाठी कोटी रुपये खर्च करतात, त्यांनी तुम्ही बोलायला जातात का? फक्त मलाच तुम्ही बोलायला आले. साखरपुडा जेवढा केला त्यापेक्षा दुप्पट मोठं मी लग्न करेल, तुमच्याकडून जे होईल ते करा, मी कोणाला घाबरत नाही, अशा कडक शब्दामध्ये महाराजांनी ट्रोल करणाऱ्यांना उत्तर सुद्धा दिलेलं होतं. इंदुरीकर महाराज जे देखील कीर्तनाचे पैसे घेतात ते त्यांचे कष्टाचे असतात. तीन तास कीर्तन करणं किंवा लोकांसमोर माईकवर बोलणं सोपं नसतं. खाली बसून टीका करणं खूप सोपं असतं, पण सगळ्यांसमोर बोलणं फार कठीण असतं. महाराज कितीही लांब कीर्तनासाठी जातात, खाण्यापिण्याची किंवा राहण्याची कुठलीही पर्वा न करता ते कीर्तन करत असतात आणि त्या पैशातून त्यांनी एक बाप म्हणून आपलं कर्तव्य निभावलं होतं आणि आपल्या मुलीची हौस पूर्ण केलेली होती. पण तरीसुद्धा लोकांना त्यांची जाणीव झाली नाही. ज्या इंदुरीकर महाराज यांनी आयुष्याची गेली तीस वर्ष समाज प्रबोधन करण्याचं काम केलं, लोकांना वेगवेगळ्या विषयांवर आपल्या विनोदी शब्दांमधून प्रबोधन करून ज्ञान दिलं, आपल्या मुलाबाळाची किंवा परिवाराची चिंता न करता ते दोन दोन दिवस आठवडाभर आपल्या परिवारापासून दूर राहिले. त्यांनी एवढी कीर्तनं केली जेवढी कुणीच केलेली नसतील. एका दिवसाला तीन कीर्तनं करणं जे कोणालाही शक्य नाही, परंतु महाराज करतात. तीन कीर्तनं ते प्रत्येक दिवसाला करतातच. एखाद्या ठिकाणी ते पाच कीर्तन सुद्धा करतात. म्हणजे पाच कीर्तन करण्याचा त्यांचा विक्रम आहे. आयुष्यभर त्यांनी जनसेवा केलेली आहे. स्वतःच्या आरोग्याची, तब्येतीची व्यवस्थित काळजी न घेता ते समाज प्रबोधन करत राहिले. अनेक जणांनी त्यांच्यावर नकारात्मक टीका केल्या किंवा खूप काही त्यांना बोलले. याबद्दल महाराज अतिशय दुःखी झाले होते आणि त्यावर त्यांनी दुःख देखील व्यक्त केलेलं होतं. महाराज बोलले की मी आयुष्यभर चांगलंच करत आलो, कधीच कोणाचं वाईट केलं नाही, परंतु त्याचं फळ मात्र मला खूप वाईट मिळालं. कितीही चांगलं वागून लोकांनी फक्त मला शिव्याच दिलेल्या आहेत आणि आता सुद्धा शिव्याच देत आहेत. इंदुरीकर महाराज पुढे म्हटले की मी जेही बोलतो ते अगदी तळमळीने बेंबीच्या देठापासून बोलतो. समाजामध्ये जे चाललेलं आहे त्यावरच माझं बोलणं असतं. समाजात बदल व्हावा, काहीतरी बदल घडवून आणावा असेच माझे प्रयत्न असतात आणि त्याची सुरुवात मी माझ्यापासूनच करतो.
मी समाजात चाललेल्या अनिष्ट रूढी, परंपरा, सासू सुनेची भांडणं अशा अनेक गोष्टींवरून लोकांना विनोदी भाषेतून माझं म्हणणं पटवून देतो. एका दिवसाला तीन कीर्तनं करतो. यामधून मला खूप जास्त बोलावं लागतं. बोलून बोलून माझ्या हृदयाच्या नसांवर ताण येतो. माझ्या हृदयाला एका साईडला सूजसुद्धा आलेली आहे. माझ्या हृदयाच्या एका साईडला खूप दुखतंय किंवा वेदना होतात. जास्त बोलल्यामुळे माझ्या बरगड्या सैल झालेल्या आहेत. मी केव्हाही जाऊ शकतो. मला केव्हाही काही होऊ शकतं. एवढं मी बोलतो जे तुमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला शक्य नाही, असं ते आपल्या एका कीर्तनातून म्हटले होते. त्यांचा म्हणण्याचा अर्थ होता की जास्त बोलण्यामुळे माझ्या हृदयाच्या नसा दुखतात किंवा हृदयाला एका साईडला सूज आहे आणि मी केव्हाही मरू शकतो. आता हे महाराज विनोदी भाषेतून बोलले की खरंच त्यांना काहीतरी गंभीर आजार आहे का किंवा काही दुखापत आहे का, याबद्दल कुठलाही खुलासा झालेला नाही. जे महाराजांनी आपल्या कीर्तनातून सांगितलं तेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आलेलं आहे. इंदुरीकर महाराज हे खूप चांगले कीर्तनकार आहेत. म्हणजे कीर्तनकार म्हणण्यापेक्षा ते समाज प्रबोधनकार आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण महाराज आपल्या कीर्तनातून जरी जास्त गाथा अभंगावर बोलत नसले तरीसुद्धा ते जे बोलतात ती सुद्धा आज काळाची गरज आहे. किमान त्यांच्या बोलण्याने एक व्यक्ती जरी सुधारला तरीसुद्धा त्यांचं कीर्तन सार्थकी लागेल. इंदुरीकर महाराजांची कीर्तनं तुम्हाला आवडतात का? किंवा इंदुरीकर महाराज जे कीर्तनातून बोलले की त्यांना त्रास आहे आणि ते केव्हाही जाऊ शकतात, ते बोलणं तुम्हाला काय वाटतं? खरंच महाराजांना त्रास असेल का, की ते फक्त लोकांची सांत्वना मिळवण्यासाठी बोलले? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड केल्यावर सर्वात आधी नोटिफिकेशन मिळेल. लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ.